पाहायला मिळत आहे.
खरं तर उद्धवजी ठाकरे यांचा मराठवाडा दौरा हा शेतकऱ्यांच्यासाठी आहे का त्यांचं पक्षीय बांधणीसाठी आहे, हा माझा प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या नावावर उद्धवजी ठाकरे दौरा करतायत आणि पक्ष बांधणीचा प्रयत्न करतायत, अडीच वर्ष सत्तेत असताना घराबाहेर पडले नाहीत, अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना फक्त आश्वासनं दिली, ती पूर्ण केलेली नाहीत. खरं तर उद्धवजी ठाकरे यांनी घोषणा केली होती की आम्ही मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना 50,000 रुपये नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देऊ. पण ही घोषणा, उद्धवजी ठाकरे यांची घोषणा पूर्ण करण्याचं काम शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने सत्तेत आल्यावर केलं. उद्धवजी ठाकरे फक्त पोकळ घोषणा करतात, याच्या पलीकडे काहीही करत नाहीत. उलट भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजींचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असणारं सरकार आहे. काल Uddhav Thackeray असं म्हणाले की दगाबाज सरकार आहे. खरं तर दगाबाज कोण आहे? ज्या शेतकऱ्यांशी दगाबाजी करण्याचं काम उद्धवजी ठाकरे तुम्ही केलं होतं, शेतकऱ्यांची दगाबाजी करण्याचं काम बांधावर जाऊन तुम्ही केलं होतं. दगाबाज देवेंद्रजी नाही तर दगाबाज तुम्ही आहात. देवेंद्रजी हे दिलदार आहेत आणि त्यांनी जवळपास 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज हे आपल्या शेतकऱ्यांसाठी दिले आणि उद्धवजी ठाकरे तुम्ही बांधावर जातायत तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा करण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारकडनं सुरू आहे, Mahayuti च्या सरकारकडनं सुरू आहे. दगाबाजी शेतकऱ्यांची कोणी केलं असेल, शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम कोणी केलं असेल तर उद्धवजी ठाकरे ती परंपरा तुमची आहे. 2019 मध्ये जेव्हा जनतेनं देवेंद्रजी फडणवीस यांच्या बाजूने कौल दिला होता तेव्हा त्यांच्या पाठीमध्ये खंजीर तुम्ही खुपसला होता. सत्ता चोरून तुम्ही सत्ता मिळवली आणि सत्ता आल्यानंतर शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम, फसवी आणि कागदपत्री घोषणा करण्याचं काम उद्धवजी तुम्ही केलं होतं. त्यामुळे दगाबाज तुम्ही आहात तर देवेंद्रजी हे दिलदार आहेत.
मी घरी बसून महाराष्ट्र माझा जो आहे तो वाचवला, असे सुद्धा Uddhav Thackeray म्हणाले.
कर्जमाफी केली असं.
घरी बसून महाराष्ट्र वाचवला जात नाही, घरी बसून महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं काम उद्धवजी तुमच्या सरकारने केलं होतं. ज्या पद्धतीनं घरात बसून तुम्ही कारभार केला, अडीच वर्षामध्ये अडीच दिवस देखील मंत्रालयामध्ये उद्धवजी तुम्ही गेला नाहीत, हे मी म्हणत नाहीत, स्वतः आदरणीय Sharad Pawar साहेब यांनी Lok Maze Sangati या पुस्तकामध्ये लिहून ठेवलं की अडीच वर्षामध्ये अडीच दिवस मंत्रालयामध्ये जाणारा मुख्यमंत्री मी पहिल्यांदा बघितला. हे Sharad Pawar साहेबांचं वाक्य आहे. त्यामुळं घरी बसून विकास होत नाही तर विकास लोकांसोबत जाऊन होतो आणि ते करण्याचं काम आदरणीय देवेंद्रजी फडणवीस करतायत. ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये मेट्रो प्रकल्प असेल, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम असेल, 32,000 कोटी रुपयाची मदत आम्ही केली. आता देखील जेव्हा खरीपाचा हंगाम, रब्बीचा हंगाम होईल त्यावेळेला देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत करण्याचं काम आम्ही करतोय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोबत आम्ही आहोत, तर तुम्ही फक्त घरात बसताय.
वडेट्टीवारांकडनं आरोप करण्यात आलेला आहे की भाजपकडनं पक्ष फोडण्याचे काम होताना दिसत आहेत आणि कुठेतरी भाजप यांची रणनीती आहे की Ajit Pawar यांना सेक्युलर ठेवत काँग्रेसची मतं फोडायची, तर शिवसेनेची मतं ही उबाठांची मतं ही फोडायची आणि त्या प्रकारे दोघांनाही बाजूला करायचं आणि स्वबळ लढायचं, अशा प्रकारचं विधान हे वडेट्टीवारांनी केलं.
खरं तर Vijay Wadettiwar यांना काँग्रेसमध्ये आता कुणीही विचारत नाही. Vijay Wadettiwar हे ज्या काँग्रेस पक्षाचं काम करतायत त्या काँग्रेस पक्षाला घरी बसवण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलं. खरं तर पक्ष कुणी फोडला होता? ज्या वेळेला काँग्रेसला विरोधात बसण्याचं मॅन्डेट हे महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलं होतं त्यावेळेला तुम्ही उद्धवजी ठाकरे यांचा पक्ष फोडला. भारतीय जनता पार्टी आणि उद्धवजी यांची युती असताना ही युती तोडण्याचं काम Vijay Wadettiwar तुम्ही केलं होतं आणि अशा पद्धतीचं मॅन्डेट नसताना अडीच वर्ष सरकार तुम्ही चालवलं होतं. त्यामुळं माझं वडेट्टीवारांना एकच सांगणं आहे की काँग्रेसची काय अवस्था महाराष्ट्रामध्ये झाली, काँग्रेसच्या विधानसभेला किती जागा निवडून आल्या आणि आता बिहारमध्ये देखील काँग्रेसची काय अवस्था होईल याकडे Vijay Wadettiwar यांनी लक्ष घ्यावं. ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे तुम्हाला वापरून फेकून देत आहेत, उद्धवजी ठाकरेंनी विधानसभेला आणि लोकसभेला तुमच्यासोबत युती केली होती, आता उद्धवजी ठाकरे राज ठाकरे यांना सोबत घेतलंय, त्यामुळं राज ठाकरेंसोबत काँग्रेस जाणार आहे का? उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या आघाडीमध्ये काँग्रेस सम्मिलित होणार आहे का? याचा विचार Vijay Wadettiwar यांनी करावा. वापरा आणि फेका ही रणनीती काँग्रेसची आहे आणि उद्धवजी ठाकरे यांच्या गटाची आहे.
राहुल गांधी यांचं सादरीकरण प्रत्येक हिंदुस्थानीने पाहण्यासारखे असं Aditya Thackeray म्हणाले.
Aditya Thackeray हे महाराष्ट्राचे पप्पू आहेत हे यापूर्वी सिद्ध झालेलं आहे. वरळी विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं प्रेझेंटेशन देण्याचं काम आदित्यजी ठाकरे यांनी केलं होतं आणि त्यानंतर वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये आदित्यजी ठाकरे हे निवडून आले. Aditya Thackeray निवडून आल्यानंतर तिथं जर का बोगस मतदान असेल तर Aditya Thackeray यांनी आधी राजीनामा द्यायला पाहिजे होता. वरळी विधानसभा मतदारसंघाचा राजीनामा देऊन जर का ते प्रेझेंटेशन देत असतील आणि ते निवडणूक आयोगाबद्दल आक्षेप घेत असतील तर योग्य होतं. वरळी विधानसभेमध्ये तुम्ही राजीनामा देणार नाहीत आणि फक्त प्रेझेंटेशन दाखवून नौटंकी करण्याचं जर काम करणार असाल तर महाराष्ट्रातली आणि मुंबईतली जनता सुज्ञ आहे. ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांनी मतचोरी किंवा प्रेझेंटेशन देऊन खोटा नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं, राहुल गांधी नक्षल्यांचा अजेंडा पुढे रेटण्याचं काम करत होते आणि तोच अजेंडा महाराष्ट्रामध्ये Aditya Thackeray करतायत. याचा अर्थ जसे राहुल गांधी देशभरातले पप्पू आहेत तसे Aditya Thackeray महाराष्ट्रातले पप्पू म्हणून स्वतःला घेतायत एवढं सिद्ध होतंय.
Ajit Pawar यांचं महत्त्व कमी करण्यासाठी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांची भाजपला साथ आहे, असा Rohit Pawar यांचा आरोप.
खरं तर Rohit Pawar यांना मला एवढंच सांगायचं की रोहित पवारजी, फक्त 1,500 मतांनी तुम्ही आपल्या मतदारसंघामधनं निवडून आला आणि त्याही वेळेला अजितदादांनी असं सांगितलं होतं की पठ्ठ्या, मी तुला मदत केली म्हणून तू निवडून आला, अन्यथा त्या 1,500 मतांनीही Rohit Pawar निवडून आले नसते. त्यामुळं रोहित पवारनी आपला मतदारसंघ बघावा. अजितदादा भारतीय जनता पार्टी आणि एकनाथजी शिंदे यांच्यासोबत अतिशय घट्ट आहेत. एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये Mahayuti चं सरकार मजबूतपणे काम करते आणि ही मजबूत जोडी काय असते हे विधानसभेच्या निवडणुकीला महाराष्ट्रातल्या जनतेनं बघितलं, म्हणून या त्रिमूर्तीला आशीर्वाद देण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेलं आहे. आता देखील विधानसभा निवडणुकीप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत, महापालिका निवडणुकीत या त्रिमूर्तीचा करिश्मा आणि त्रिमूर्तीची जादू चालणार आहे. महाराष्ट्रातील जनता देवाभाऊंच्या नेतृत्वातील Mahayuti ला निश्चितपणे आशीर्वाद देतील.